राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचा टाईम आहे, आता शेळ्या चारून बांधल्यात. चला म्हणला आपल्या मित्रांसाठी एखादा निसर्गरम्य व्हिडिओ बनवा. मग आता चालू आहे रानामध्ये फिरायला. आता रस्त्यानं चालू आहे आपण मित्रांनो. त्या समोर पहा आता गणपती बाबाच्या म्हशी चरतात तिथं. आता आपण आता आहे ना दोस्तांनो, हे पहा आता त्या रस्त्यानं जाता आता त्या गणपती बाबाच्या म्हशी चरत होत्या तिथे त्या पहा. आणि आता त्या निघाल्यात पाणी, ते पण आता घरी निघाल्या ती, कारण आता संध्याकाळचाच टाईम आहे. पाणी आहे का डवरे? आणि आता त्या म्हशी पाणी जाणार तिकडे डवरी होत्या पहा. आता बारीक छोटा डवरे मित्रांनो, आपण चालू तिकडे फिरत फिरत आता. आणि हा पाहत असताना डवरा म्हणजे एक छोटीशी विहीर आहे ही. आणि ह्या म्हशी सगळ्या आल्या तिकडे आता पाणी. पण आता ही डोबळा जाते मित्रांनो, ही काही सोयशी पाणी पित नाही, पाण्यातच उतरल पाण्यातच बसल असा काम राहत आहे. थोडी तापेल राहते दिवसभर, आता काही तापेल नाही त्या, आता संध्याकाळचा टाईम आहे. आणि तर दोस्तो ना आता ह्या पा हेलगाय माराय बसला एखाद दिवस, थोडा बाजूला व्हायला पाहिजे. हेलगा मारताय काय? अरे बरं झालं ना मारलं नाही हेलग्याना, नाही तर उचलून टाकला असता. आणि ह्या पहा हा डावरा आणि तिकडे तो कुंडल उभे. आता आम्ही जाणार व्हिडिओ बनवायला, संध्याकाळचा टाईम आहे. तो कॅमेरामॅन आहे आज मित्रांनो मला. चला आता म्हशी पाणी पिल्यात, आता आपण चालू रस्त्यानं. तर आता आहे ना दोस्तांनो, आपण चालू फिरत फिरत त्या पा खाली तिकडं थोडासा पाणी दिसतंय, निळवंडा धरण आहे. तर मागच्या काही व्हिडिओमध्ये बरेच आमच्या मित्रांनी आम्हाला कमेंट केली होत्या का निळवंडा धरण दाखवा. आता त्या मी बरेच वेळ दाखविले, पण तरी पण पुन्हा चालू आहे आपण तिकडे फिरत. तर चला आता आपण ह्या रस्त्यानं चालू आहे आणि सोयाबीन पेरले पहा. आता आमच्या इकडे सोयाबीन ह्याही पीक मोठ्या प्रमाणात घेतला जात आहे. पहिलं नव्हतं घेत, पण आता घेतात. फार लांब जायचे मित्रांनो आपल्याला, संध्याकाळचा टाईम आहे पहा. आता दिवस फार माळव्या गेला आहे मित्रांनो. पहा किती सोयाबीन माजले याने, अक्षरशः पाऊल वाट होती पण ती पण पार बुजून गेले. हे पहा जाम सोयाबीन माजले मित्रांनो, पार गुडघ्या वाटे झाले. हे पहा सोयाबीन टाईट आहे बा. तर आता ह्या पिका राहतेच आमच्याकडे मित्रांनो. चला आता रस्त्याने गावातही जपून जायला लागणार आहे आपली, एकदम हळूहळू हळूहळू. तर दोस्तांनो आता आपण एकदम ह्या जंगलामध्ये फिरत आलो. इकडे पण पक्की दाट झाड आहेत मित्रांनो. हे पहा समोर पहा मित्रांनो, जाम दाट झाड आहेत हे पहा. आणि आपल्याला पार तिकडे जायचे, पार धरण आहे ना तिकडे जायचे. आणि ह्या पहा शिसव करंज ह्या अशी मोठमोठी झाडा इकडं फॉरेस्ट आहे मित्रांनो ह्या. आणि इकडे एक मोठमोठं असं चर काढत हे पहा, ज्या मोठमोठं चर काढत ह्याच वर्षी काढत मित्रांनो. हे पाणी आडवा पाणी जुरवा ही मोहीम राहते नाही, कारण ह्या टेकड्याचा ना मित्रांनो असा पावसाळ्याच्या वेळ आहे ना पूर्ण असा धुवून जातात ना, मग त्याच्यामुळे असा हे चर काढलं ना तर मग ती माती थांबून राहते, जमिनीची धूप होत नाही. आणि या झाडांमुळे मित्रांनो जमिनीची धूप होत नाही, पर्यावरण आहे ना त्याचं पण मस्त संरक्षण होत आहे. तर आता आपण जाणार पुढं फिरत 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 फिरत. आता काय पाऊस नाही मित्रांनो, जाम ऊन पडल्या त्या पहा.
हे पहा, आभाळ एकदम स्वच्छ. आभाळामध्ये कुठेही ढगांची दाटीबिटी काही समजत नाही. आता काही पाऊस नाही आहे मित्रांनो. आता 2 दिवस झालं पूर्ण ऊन पडत आहे, एकदम स्वच्छ वातावरण आहे. पण तरी हवामान खात्याने ना मित्रांनो पाऊस सांगेले आता एवढ्या 1-2 दिवसामध्ये पुन्हा जास्त पाऊस सांगितला आहे. आणि ते पहा डोंगर बिंगर एकदम मोकळे ती, काही दुकट बिकट नाही डोंगर, एकदम स्वच्छ असा वातावरण, एकदम मस्त असा सुंदर निसर्गरम्य वातावरण परिसर मित्रांनो मस्त. आणि पावसाच्या वेळेस आहे ना मित्रांनो एकदम आक्रमक रूप होत आहे. मी आता प्रत्येक वेळेला आपल्याला दाखवलं आहे. तर चला, काल आपल्याला चिचुरडा सापडली होती काही, आजही रस्त्यानं कुठं सापडली तर आपण घेणारच आहे ती. आता ही रानभाजी आहे, ह्या रानभाजी आहे ना शहरामध्ये नाही भेटते मित्रांनो ह्या चिचुरडा ह्या. कारण आमच्या बऱ्याच मित्रांनी कमेंट केली, मुंबईचा मित्र होता आमचं काही काम ही कुठं भेटेल, तर मित्रांनो आता ह्या गावाकच भेटत हे तर आपल्याला आमच्या गावाच्या मित्राला सगळ्यांना माहिती आहे, ह्या रानभाज्या गावाकच भेटत आहे. आणि शहरामध्ये विकायला राहतात पण ते तुरळत राहतात, दुर्मिळात मित्रांनो ह्या, आणि भरपूर महाग भेटतात. आता ह्या चरणमधलं पाणी पूर्ण आटून गेलं आहे पहा, ह्या पूर्ण भरून गेलो होतं ह्या पावसामध्ये, एकदम पूर्णच आटून गेलं आहे. चला आता जवळजवळ 5:30 वाजता आपल्याला टाईम होईल धरणाकडे जायचे आपल्याला पार. आता पाहू धरण किती भरलं आहे हे मी आपल्याला दाखवणार आहे. कारण मागच्या हेडोनमध्ये आमच्या काही मित्रांनी कमेंट केली होती ना, धरण दाखवा, निळवंडा धरण, तर त्या दाखवणार आहे मी आज आपल्याला. चला पूर्ण पुन्हा आता ह्या एवढा काही जंगल नाही, ह्या कमीच आहे, पण मग पुढं गेलो ना तर पुढं भरपूर जंगल आहे मित्रांनो, त्या जंगलामध्ये आपल्याला जायला लागणार आहे. तिकडे काय अशा कड्या कपारी आहे तीच, पण ह्या टायमाला आपण कुठल्याही कड्या कपारींकडे जायचं नाही मित्रांनो, कारण संध्याकाळचा टाईम आहे, कुठल्याही हिंस्र स्वभावांचा व्यवहार राहत आहे ना, सावधानमध्ये एकदम. चला टाईम झाला आहे मित्रांनो, आपण हळूहळू आता चालू आहे निघत निघत. कुंडल आहे मला जोडी, आज कॅमेरामॅन तोच आहे मित्रांनो मला, कारण कॅमेरामॅन असल्याशिवाय मित्रांनो व्हिडिओ बनवणार म्हणजे सोपा नाही राहत. तर आता दोस्तांनो आपण आलोय जुऱ्यामध्ये. आता ह्या जुऱ्यातून त्या साईडला जायचे. पहा पाणी किती चालू आहे मित्रांनो, भरपूर पाणी चालू आहे. तरी पावसाच्या वेळेस आहे ना जाम पाणी होता, पण आता ना थोडा कमी पडलाय. अक्षरशः त्या अंग सुद्धा जायला वाट नव्हती, या भात आहेत ना पार पावसानं हिसरावून टाकली होती, या पूर्ण बुडून गेली होती. तर आता आपल्याला जुऱ्यातून त्या साईडला जायचे. इकडे एक धबधबा होता, तो मी पावसाच्या वेळेस आपल्याला दाखवला होता पार खालच्या साईडला, पण आपल्याला आता तो धबधबा दाखवायला वेळ नाही, म्हणजे धबधबा आहे मित्रांनो, पण मग तो खालच्या साईडला राहिला, आता आपण वरच्या साईडला चालू आहे. तर चला आता ह्या जुरा उतरून आपल्याला त्या अंगाला जायचे. तर दोस्तांनो आता आपण ह्या जुऱ्यातून उतरू, थोडीशी पेंड आहे ना वर चढून घेऊ आपण, कारण मित्रांनो कसं आहे पेंड भिजायला जायचं, भिजायला जायचं. चला आता पाणी काय नाही नाही आहे पण आता पाणी एकदम म्हणजे पहिला खूप वेळ जातो, आता एकदम थोडा पाणी होता. चला आता उतरल्या या अंगावर, तर चला या अंगावर आपल्याला तो धबधबा थोडासा आता आपण जुरेच्या या अंगा आलोय. तर हे पहा मित्रांनो, हा या असा पाणी जात आहे खाली आणि तिकडं खाली धबधब्यामध्ये रूपांतर होत आहे, कडे खाली. मी या अंगून आपल्याला दाखवतो पहा. आता म्हणजे थोडक्यात बारीक धबधबा आहे मित्रांनो, एवढा काय मोठा नाही, म्हणजे पाऊस असल्यावर जास्त मोठं होते. तर असा कडे आहे मित्रांनो खाली पहा. तर हे पहा इकडं असं पाणी जात आहे. फार दिवस माळवा गेला मित्रांनो आणि गवतही पका झाला. आता या बांधावरून आपल्याला एकदम असा पाया हेर थेर जायला लागणार आहे. मित्रांनो आपण चालू आहे रानात, लोकांची गुरा चालल्यात घरी. या पहा. अरे किती वाजलेत कृष्णा? मग गुरा तट झाल्यात ना आता एकदम व्यवस्थित. वजक जा वजक पडशाल. तर हे पाहत असताना लोकांची गुरं आता घरी चालल्या ती. आम्ही चालू आहे आपल्या मित्राला व्हिडिओ बनायला रानामध्ये. लवकरच आपण जाऊन येणार आहे ती. दोस्तांनो हे पहा, एवढा मोठा जुरा ओलांडून आपण या अंगा आलोय. आता तिकडं पाणी दिसतंय पहा, त्या जुरी ओलांडून आपण या अंगा आलोय. आणि आपली वस्ती दिसते ना ही जुरेच्या त्या अंग आहे, त्या टेकडा सोडून त्या झाडांच्या त्या साईडला, त्या झाडांमधून आपण इकडे आलोय. तिकडे आपली वस्ती. जवळजवळ आपण 2 ते 3 किलोमीटर आता चालू आहे धरणाक. आणि हे पहा वातावरण मित्रांनो, संध्याकाळचं वातावरण आहे. आणि इकडं सगळा भात क्षेत्र आहे मस्तपैकी. आणि त्या साईडला पण भरपूर जंगल आहे मित्रांनो. आणि त्या साईडला जो जुरा दिसतोय ना तिकडं आपला शेत आहे मित्रांनो. त्या भात आपल्याला दाखवले तुम्ही, पण त्या पार वर आहेत तिकडं. चला एकदम आता एक अर्धा किलोमीटर अंतरावर आपला धरण राहिला आहे, आपण तिथून पुन्हा मागं फिरून येणार आहे ती. तर दोस्तांनो आता आपण चालू या रस्त्याना, याला पाऊल वाटे म्हणजे गुरा चरायला जातात ना, मग गुरांची वाट पडेल. आणि छत्री आणले तशी मला काही पावसाचा भरोसा नाही ना. आणि या वर्षी ना मित्रांनो पावसाच लय झाला, त्याच्यामुळे ह्या पा चौकून आहे ना या माळाने मोकार गावात झाला, ह्या पा जाम चराय झाला, ह्या पा इकडूनही चराय झाला, इकडूनही जाम खालून चराय झाला मित्रांनो. ह्या पा खालच्या साईडला पक्का चराय झालाय. आणि रस्त्यानं जात असताना मित्रांनो काही पिकांची मी आपली थोडक्यात ओळख करून देतो, म्हणजे ज्या पिका काय आमच्या मित्रांनी पाहण्यात नसतील त्या. आता हे ना खुरासणी मित्रांनो, खुरासणी हा पा, हा आमचा गावठी पीक आहे. याची चटणी करायला उपयोग होतोय. आणि याचा तेल आहे ना लय आयुर्वेदिक राहत आहे मित्रांनो. या तेल पहिले आमचे लोक भरपूर करायची, पण आता करतेच नाही जास्त, एकदम विरळ प्रमाणात आहे. आणि याच्यामधून उडीद आहे. आता उडीदा ह्या पा मित्रांनो, आता उडीद दाखवतो मी आता. हा याच्यामध्ये उडीद आहे, याला शेंगा लागल्या ह्या पा मित्रांनो, ह्या पा, ह्या पा ह्या उडदाला काही शेंगा लागल्या ती, म्हणजे हे एकदम अजून कवळ्यासाठी ह्या पा. हे आमचा गावठी उडीद मित्रांनो. इकडं पकाला आहे मित्रांनो, पण आता पावसामुळे त्यात गबाळ झालाय पका. काही शेंगा आता वाळतेली, पण मग पावसामुळं काय नुकसान होते काय माहीत नाही, पण अजून निभारली नाही शेंगा. तर चला मित्रांनो आता आपल्याला ना इथे हे टेकडाच्या त्या साईडला जायचे, जास्त काय लांब नाही. आणि मोखर गावात आहे, पण आता ह्या पाऊल वाटा येणार ना, मग ह्या पाऊल वाट्यावर आपली निघत निघत जायचे.
नाही मित्रांनो, सोयीची आहे पा. पक्या सोयाबीन माझ्यात आणि गवताई झाल्या ती काही ठिकाणी आहे पावलाट. तशीच वाट काढत काढत आता आपल्याला जायला लागणार आहे. आता ह्या सोयाबीन आहेत ना मित्रांनो, इकडं भुईमुग सोयाबीन ह्या वांदरा राहतात इकडं, कारण इकडं पूर्ण जंगल आहे मित्रांनो. इकडं वांदरांची लय म्हणजे नुकसान करतात ना वांदरा जास्त. आणि त्या पा समोर धरण आलं आहे पा एकदम. आता ह्या झाडांपासून तिथं पुढं आता कुंडल गेलाय पुढं ना, तिथं जायचे आपल्याला. आता ह्या पा मित्रांनो, या येडानी लांडोऱ्या बिंडोऱ्या अशा उकरत्या ती लांडोऱ्या वांदरा या जंगलच्या प्राण्यांचा असा ह्या इकल्या शेतकरीला थोडासा त्रास राहतोयस. एकदम धरणाजवळ आलोय आपण आता आणि तिथूनच आपण मागं फिरणार आहे ते. आता कुंडल झालाय रस्ता काढीत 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 पुढं येणार नाही, काय वाट नाही, वाट तिकून राहिली मित्रांनो त्या त्या जंगलाच्या वरच्या साईडनं. इकडे पक्का जंगल आहे पा, ह्या पा पक्की झाड आहेत मित्रांनो दाट. इकडे आम्ही आणतो शेळ्या चारायला कधी कधी, पण मग आता बरेच दिवस झाला इकडे म्हणजे आलोच नाही ना. आता काय आपलं शेळी एकच आहे ना, मग त्याच्यामुळं मग आपण इकडे येतही नाही एवढा. पक्का दसाना खाली उतरत जायला लागतं आहे पा, असा दसाना खाली उतरत जायला लागत आहे, पण एवढा काय दस नाही. एकदम खाली भात आहेत पा, त्या भात आता अजून नाही निसावली. मस्त वातावरण वाटत आहे मित्रांनो या संध्याकाळचं वातावरण पा. आता सूर्य गेला माळव्या त्या टेकडीच्या त्या साईडला. सागाची झाडं इकडे जास्त आहेत ह्या पा, ह्या टेकडाला तिकडे मोकार सागाची झाड आहेत, त्या सागाला पका आता बी आल्या त्या पा. आणि या भात आहे अजून एवढी काही खास नाही जमली, कारण पका पाणी होता ना मित्रांनो. आता पाणी काल परवा दिसतं उघडलंय, मग त्याच्यामुळं अजून ह्या हिसळून टाकली होती, आता होतील चांगली ह्या. त्या पा धरण धरण पका फुल भरलाय मित्रांनो. मित्रांनो धबधबा एकदम मोठा धबधबा येतो. आता थोडा कमी पडलाय. आता खडकानावर म्हणजे हे वावर आहे ना वर, त्या वावरातून पाणी येत आहे आणि त्या खडकाना खाली पाणी पडत आहे. आणि तिकडे ना ज्या मासं राहतात मित्रांनो, धरणाचं पाणी ना पार ह्या बांधापर्यंत आता इथपर्यंत, पण अजून थोडासा खाली आहे. ह्या पा इकडं खाली आहे पाणी अजून, आणि पाणी फार इथपर्यंत येत आहे असं, पण अजून काही एवढा पाणी फुलवर नाही आला अजून. तर चला आपण आहे ना पार आता तिकडे फिरत फिरत जाणार आहेत, आता धरणाच्याच कडाला जाणार आहेत पुढे जातो आपण. आणि आता आपण धरणाच्या एकदम कडाला चालू आहे ना मित्रांनो. मग याला वाट काढत काढत जाणार म्हणजे इकडे अडचण आहे थोडी आणि इकडे अशी उंच जागे मधूनच पाऊल वाटे पा, थोडीशी अडचणच आहे. पण मग माणसांची ये राहते ना, माशांवाली येते, माणसं येतात मग जनावर काही येत नाहीत मित्रांनो इकडं पाणी सध्या पाणी वर भरपूर आहे ना. चला आता वाट काढीत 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 आपण चालू आहे. कदाचित आहे ना मित्रांनो, धबधब्यामुळे ना मग आवाज सुद्धा तुम्हाला कमी येत असेल, कारण धबधबा शेजारी पक्का जोरात आवाज येत आहे धबधब्याचा. आता मग आवाज येते का नाही मला माहिती नाही मित्रांनो, पण चला आता ही वाट काढीत काढीत पण आता इकडे पुढे जायचे आपले एकदम इकडे जवळ आहे, 1 मिनिटाच्या अंतरावर इकडे खाली उतरायचे आपल्याला आता.
दोस्तांनो, आता आपण त्या धबधब्यापासून खाली आलोय. ह्या वाटानं आलोय पा इकून. ह्या वाटानं आता आपण उतरत उतरत आता खाली आलोय. उतरत म्हणजे मित्रांनो एवढं काही अवघड नाही वाट, एकदम सोपी आहे. आणि आता आपण आलोय धरणाच्या एकदम कडाला. हे पहा, अजून धरण भरायचा बराचसा बाकी आहे. म्हणजे इकडं वर पाणी जात आहे पार त्या बांधाबरोबर, मी सांगितलं आपल्याला तिकडं पाणी जात आहे. अजून पाणी खालीच आहे मित्रांनो, अजून काही एवढा पाणी धरला नाही, पण तरी भरपूरच पाणी साचलं आहे पहा. निळवंडा धरण मित्रांनो आमच्या प्रवरा नदीवर बांधेल. आमच्या काय मित्रांनी कमेंट केली होती मागं का निळवंडा धरण दाखवा. आणि हे पहा दोस्तांनो, हे आहे ना आता इकडे हे जे केलंय ना, हे असं केलंय पहा, दोन असे वा असं वरून टाकलं आडवं, अशा मेढी टाकल्यात. इकडं मासं धरायला केलाय, बोताड मांडायला. <clears throat> हे पहा मस्तपैकी असा इकडं साठ्या ठेवणार, खाली बोताड मांडणार, अशी मासं धरायची ही आयडिया मित्रांनो. मस्त खडण केला या मासं धराय. त्या पहिला वेगळा खडण होता, पण आता ह्या वेगळा केलाय, त्या बोताड मांडाय केला मित्रांनो. हे पहा अशा प्रकारे आयडिया केली. आता ती कोणा केले काय माहीत नाही. आणि पहा धरण मित्रांनो एकदमच मस्त भरलाय, थोडा बाकी आहे अजून. आपण आता थोडासा आणखीन जवळ जाऊ, इकून पाहू आपण. चला आता फार थोडासा इकून म्हणजे या साईडची बाजू पाहू मित्रांनो आपण. आणि दोस्तांनो हा कोल आहे इकडं पहा धरणाचा. आणि निळवंडे धरण आहे ना ते खालच्या साईडला आहे. आणि इकडं वर असं गेला पाणी पार गोरपडा, म्हणजे जो रंधा धबधबा आहे ना तिकडे गेला पाणी पार वर. आणि इकडं वावर होती लोकांची, ते आता बुडून गेल्या तिकडे खाली. बरीच खोल जागा आहे इथं, बरीचशी जागा होती मित्रांनो इकडं जनावरं सारायची, गायकांची बरीच खाली असा मैदान होता माळ, पण मग त्या सगळा बुडून गेला इकडे. पहा एवढा असा बराचसा लांब अंतर आहे. येडाने आपली मासेमारी केली जाते मित्रांनो टुपानो. हे असा पहा या मस्तपैकी आता मी धरण थोडंसं दाखवलं मित्रांनो. आणि बराच टाईम झाला आता. आणि इकडे कड्या कपऱ्यात पहा भरपूर, बराच टाईम झाला दोस्तांनो. आता आपल्याला ना घरी जायला लागणार आहे. तर ही अशी माशांची आयडिया बिडिया मस्त. तर मग दोस्तांनो आज शेळ्या संध्याकाळच्या चारून बांधल्या आणि म्हणलं चला आपल्या मित्रांसाठी एखादा व्हिडिओ होईल. मग ह्या निसर्गरम्य वातावरणामध्ये आलो होतो फिरायला. मग मित्र होता कुंडल जंगले, मग आम्ही दोघं जण होतो. म्हणला मला जोडी चाल, मग तोही आला होता. मग चला धरणं काही चक्कर टाकली. कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.